जगदंब जगदंब. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुजर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, मी कुमार साई ज्ञानेश्वर उंडे मनापासून स्वागत करतो. जिथे शिवभक्त उभा राहता तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरण्याची कोणाला भीती? आदर्श राजांचे राजे शिवछत्रपती. प्रजेला ज्यांनी समजले माय बाप, शत्रूंचा झाला थरकाप. स्त्रियांना दिला माते सन्मान, छत्रपती शिवरायाचा आम्हाला अभिमान. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. अशा मंगशानी राष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे शिवाजी राजे होय. शहाजीराजे भोसले व जिजाऊंचे पुत्र होते. म्हणून मला म्हणावं वाटते, ओम बोले मनात शांती मिळते, साई बोले मनात शक्ती मिळते, राम बोले मनाला पाकमुक्ती मिळते, जय शौर्य बोले आम्हाला शंभर वाघाची ताकद मिळते. शेवटी जाता जाता एवढे सांगतो, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. राष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. आता मी तुम्हाला शिवगर्जना देत आहो. असते कदम, असते कदम, महाराज गणपती, गणेशोपती, भूपती, प्रजापती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टधान जागृत, अष्टधान विशिष्ट, न्यालंक मंडित, शास्त्र शास्त्र परांगत, राजनीती धुरंधर, प्रोत प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय हिंद, जय शिवाजी. Thank you.